सामाजिक न्यायमंत्री संजय शिरसाट यांच्या विरोधातील वादाची मालिका काही केल्या थांबण्याचं नाव घेत नाहीये. हॉटेल वेदांतच्या वादातून सावरत नाहीत तोच शेंद्रा एमआयडीसीतील ट्रक टर्मिनसची जागाच शिरसाटांनी घशात घातल्याचा आरोप करत imtiaz jaleel यांनी ती जागाच दाखवली आहे.
MIDCचा रिझर्व्ड ट्रक टर्मिनसचा लँड होता, हे सगळे डॉक्युमेंट्स माझ्या हातात आहे. त्या डॉक्युमेंट्सप्रमाणे 21,275 स्क्वेअर मीटरचा जे प्लॉट होता ट्रक टर्मिनससाठी, ते डी रिझर्व्ह करून तितकंच लँडची मागणी संजय शिरसाटच्या मुलांनी केली आणि ते लँड संजय शिरसाटच्या मुलांना देण्यात आला.
मात्र शिरसाटांनी प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. हॉटेल वेदांतच्या कथित खरेदी गैरव्यवहार प्रकरणानंतर आता शेंद्रा एमआयडीसीतील जागेचा वाद समोर आल्यानं मंत्री शिरसाट यांच्या अडचणीत वाढ होण्याची शक्यता आहे.